नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? उन्हाळ्याचा चटका जसा जसा जाणवू लागतो ना तस तसं पहिल्यांदा आठवण येते ती थंडगार लिंबू सरबतचीच. पण काय होतं, हिवाळ्यामध्ये लिंबू खूप स्वस्त असतात आणि उन्हाळ्यामध्ये लिंबू खूप महाग होतात. आमच्याकडे अजून फारशी अशी लिंब महाग झालेली नाहीत. तर तुम्ही देखील अशाच प्रकारे लिंबू सरबतचं प्रीमिक्स बनवून ठेवलं ना तर ते वर्षभर तर टिकलं जातं आणि त्यापासून तुम्ही चुटकी सरशी असं थंडगार लिंबू सरबत बनवू शकता. आता लिंबू सरबतचं प्रीमिक्स बनवण्यासाठी कशा प्रकारची लिंबं घ्यावीत, तर ताजी, टवटवीत, छान पिकलेली पिवळसर, बिना डागाची आणि रसरशीत अशी लिंबं घ्यावीत. ह्या लिंबू सरबतच्या प्रीमिक्सपासून अवघ्या एका मिनिटामध्ये आपण लिंबू सरबत बनवू शकतो. आयत्या वेळी कोणी पाहुणे आले ना तर त्यांच्यासाठी थंडगार असं एका मिनिटात हे सरबत तयार होतं. लिंबू अशा प्रकारे चोळून घेतल्यामुळे छान मऊ पडली जातात आणि त्यातून पूर्णपणे रस देखील निघाला जातो. लिंबू कधीही कापताना उभं न कापता आडवं करूनच लिंबू कापून घ्यावं, कारण की उभं तुम्ही लिंबू कापायला गेलात ना त्याचे शीर असल्यामुळे अजिबात व्यवस्थित लिंबू असं कापलं जात नाही. आता सर्व लिंबू आपण अशा प्रकारे कट करून घेऊन त्यातील संपूर्णपणे बिया काढून घेणार आहोत. तर अशाच प्रकारे सर्व लिंबांचे आपण दोन भाग करून त्यातील संपूर्णपणे बिया काढून घेऊयात. रसाळ अशी लिंब असली ना तर त्यातून रस देखील खूप असा निघाला जातो. जवळपास या ठिकाणी मी नऊ लिंब कापून घेतली. आता तुम्हाला मी लिंब किती घ्यायची ना ते सांगितलं नाही, कारण की एखादं लिंबू लहान किंवा मोठं असतं. आता प्रमाण घेण्यासाठी फक्त एक वाटी निश्चित करून घ्यावी. लिंबू मोजून घेण्यापेक्षा लिंबूमधील जो रस असतो ना तो आपण मोजून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मी दोन पद्धतीने तुम्हाला रस काढून दाखवलेला आहे. तर ह्या ठिकाणी नऊ लिंबापासून माझा एक वाटी रस लिंबाचा निघाला आहे. तुमच्या घरातील कोणती एक वाटी निश्चित करून त्या वाटीने तुम्ही लिंबाचा रस मोजून घेऊ शकता. आता आपण हा एक वाटी लिंबाचा रस एका परातीमध्ये गाळून घेणार आहोत. लिंबाची बी हलकीशी कडवट असल्यामुळे अजिबात ह्या प्रीमिक्समध्ये लिंबाचे बी जाता कामा नये. लिंबाचा रस गाळून घेणे अत्यंत आवश्यक आहे. अजिबात ही स्टेप तुम्ही स्किप करू नका. लिंबाचा रस गाळून घेतल्यामुळे पहा लिंबाची बी देखील यातून निघालेली आहे. आता आपण त्यामध्ये साधारणपणे पाव चमचा साधं मीठ आणि पाव चमचा काळं मीठ घालून घेणार आहोत. काळं आणि साध्या मिठामुळे प्रीमिक्सला खूप छान टेस्ट येते.
आता मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्हाला प्रीमिक्समध्ये साधं आणि काळं मीठ घालायचं नसेल ना तर सरबत करताना काळं आणि साधं मीठ वापरलं तरीही चालेल. आता ज्या वाटीने एक वाटी लिंबाचा रस निघाला ना त्याच वाटीने आपण ह्या लिंबाच्या रसामध्ये चार वाटी साखर घालून घेणार आहोत. ज्या वाटीने रस मोजून घेतला ना त्याच वाटीने चार वाटी साखर घालावी. इतकंच प्रमाण लक्षात ठेवणं या प्रीमिक्ससाठी आवश्यक आहे. आता साखर घातल्यानंतर व्यवस्थित आपण लिंबाच्या रसामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे दोन्ही जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपण परातीमधील थोडंसं मिश्रण एका ताटामध्ये काढून व्यवस्थित पातळसर असं पसरून घेऊयात. जेवढं तुम्ही पातळसर असं मिश्रण पसरून घ्याल ना तेवढं लवकर प्रीमिक्स लिंबू सरबतचं तयार होईल. तर मी ताटामध्ये आणि परातीमध्ये अशा प्रकारे व्यवस्थित मिश्रण पसरून घेतलेलं आहे. आता ही दोन ताटं आपण सावलीमध्ये पाच दिवस ठेवून घेणार आहोत. अजिबात उन्हामध्ये हे ताट ठेवू नये, नाहीतर तुमचं प्रीमिक्स पूर्णपणे फसलं जाईल. तर ह्या ठिकाणी पहिल्या दिवशी पहा अशा प्रकारे इथं जवळपास थोडीशी साखर घट्ट झालेली दिसत आहे ना. आता असं प्रत्येक दिवशी आपण म्हणजे एकूण पाच दिवस अशा प्रकारे व्यवस्थित वर खाली परातीमध्ये आणि ताटामधील साखर करून घेणार आहोत. असं केल्यामुळे प्रीमिक्स लवकर तयार देखील होतं आणि खाली पूर्णपणे चिकटून बसत नाही. फक्त वर खाली करून व्यवस्थित मी दाखवलंय ना त्याप्रमाणे पुन्हा पसरून घ्यावं. असं एकूण आपण पाच दिवस रोज करणार आहोत. फक्त हे लिंबू सरबतचं प्रीमिक्स हे उन्हामध्ये वाळवण्यासाठी अजिबात ठेवू नये. म्हणजे समजा मी सोमवारी हे लिंबूच्या रसामध्ये साखर घातलेली असेल ना तर शुक्रवारी अशा प्रकारे हे लिंबू सरबतचं प्रीमिक्स तयार होईल. एखादा दिवस तुम्हाला कमी किंवा जास्त देखील लागू शकेल. एखादा दिवस कमी किंवा जास्त लागला तरी देखील तुमचं हे प्रीमिक्स अजिबात कुठेही फसणार नाही, मी याची खात्री देते. तर या ठिकाणी पहा हाताला देखील अजिबात ही साखर लागलेली नाही, तर समजायचं आपलं इथं लिंबू सरबतचं प्रीमिक्स परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता ही तयार झालेली लिंबू सरबतची साखर आहे ना ती मिक्सर चालू बंद करून आपण मिक्सरला फिरवून घेऊयात, म्हणजे त्याची छानपैकी पावडर तयार होईल. खूप जास्त वेळ अजिबात फिरवू नये, फक्त मिक्सर चालू बंद करूनच फिरवून घ्यावी. तर अशा प्रकारे पहा साखर मी मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर या ठिकाणी वर्षभर टिकणारे आपले लिंबू सरबतचे प्रीमिक्स तयार झालेले आहे. तर अशाच प्रकारे आपण ही सर्व लिंबू सरबतची साखर आहे ना ती मिक्सरला फिरवून घेऊयात.
आता हे लिंबू सरबतचं प्रीमिक्स आहे ना, ते कोणत्याही एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही भरून ठेवलं ना, छान वर्षभर असं टिकलं जातं. आणि या लिंबू सरबतच्या प्रीमिक्सपासून अवघ्या एका मिनिटामध्ये तुम्ही लिंबू सरबत करू शकता. सध्या बाजारामध्ये बऱ्यापैकी अजून लिंबू स्वस्त आहेत, तेव्हाच तुम्ही लिंबू सरबतचं प्रीमिक्स करून ठेवलं ना तर आयत्या वेळी कोणी पाहुणे आले किंवा तुम्हाला पटकन असं लिंबू सरबत प्यावंसं वाटलं ना तर लगेच यापासून तुम्ही लिंबू सरबत करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे छान वर्षभर असं टिकलं जातं. अजिबात हे लिंबू सरबतचं प्रीमिक्स खराब देखील होत नाही. बाहेर तुम्ही जेव्हा लिंबू सरबत पिताना त्याच चवीचं घरात देखील तुम्ही या प्रीमिक्सपासून लिंबू सरबत करू शकता. तुमच्या गोडीनुसार लिंबू सरबतचं प्रीमिक्स घालून आणि त्याबरोबर थंडगार असं पाणी, थोडासा सब्जा घालून अशा प्रकारे मी या ठिकाणी लिंबू सरबत तयार करून घेतलेला आहे. ह्या सरबतमध्ये तुम्ही अजून थोडंसं काळं मीठ, साधं मीठ किंवा थोडीशी जिरे पावडर भाजलेली घातली तरीही चालेल. त्यामुळे देखील लिंबू सरबत खूप सुंदर असं लागतं. तर अशा प्रकारे तुम्ही देखील वर्षभर टिकणाऱ्या लिंबू सरबतचं प्रीमिक्स करून पहा आणि कसं झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणे तुम्हाला ही माझी रेसिपी थोडी तरी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. मला तर ह्या प्रीमिक्सपासून केलेलं लिंबू सरबत भयानक आवडतं. तुम्ही देखील करून पहा आणि कसं लिंबू सरबत झालं ना मला ते नक्की सांगा. धन्यवाद.